नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी काही अतिसंभाव्य प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, अश्व वारू तुरुंग हे शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा अश्व वारू तुरुंग हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द घोडा या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हिमांशू सुधांशू रजनीनाथ हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा हिमांशू सुधांशू रजनीनाथ हे सर्व शब्द कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर हे सर्व शब्द चंद्र या शब्दाचे समान अर्थी ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपला एक शब्द सांगायचा, देवाच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणारा, तर आस्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचं. बघा ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही शब्द समूहाबद्दल या ठिकाणी आपला एक शब्द सांगायचा आहे. बघा ज्यांच्यासारखा दुसरा कोणीही नाही म्हणजेच अद्वितीय या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा, आभाळ ठेंगणे होणे वाक्यप्रचार आहे, योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा. बघा आभाळ ठेंगणे होणे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आभाळ ठेंगणे होणे म्हणजेच अत्य आनंद होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खर्च, मेहनत, हुकूम, इनाम हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, खर्च, मेहनत, हुकूम, इनाम हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द बघा अरबी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं बघा मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, ने ए शी हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा ने ए शी हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ने ए शी हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, चक्रप्राणी हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं बघा उदाहरण आहे? बघा चक्रप्राणी या ठिकाणी शब्द आहे, पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे चक्रप्राणी? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता ऑप्शन क्रमांक चार राहील, बहुविग्रही समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर पुढीलपैकी कोणत्या विरामचिन्हाचा वापर बघा ज्यावेळी एकाच प्रकारचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या विरामचिन्हाचा वापर करतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, स्वल्पविराम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, राष्ट्रीय बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ ने पुढीलपैकी कोणत्या दोन शहरा बघा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक आठ पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, राष्ट्रीय महामा महामार्ग क्रमांक आठ पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? तर मुंबई दिल्ली ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा बघा, राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, राधानगरी हे धरण भोगावती या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नळगंगा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा नळगंगा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, नळगंगा हे धरण बुलढाणा या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, श्रीवर्धन हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा श्रीवर्धन हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे?
विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, श्रीवर्धन हे ठिकाण सुपारी या फळासाठी ते प्रसिद्ध. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, तिल्लारी या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा तिल्लारी या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, तिल्लारी प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं गोवा हे राज्य सहकारी राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नागपूर, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कशाचे साठे आहेत? बघा नागपूर, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कशाचे साठे आहेत? तर बॉक्साईटचे साठे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंधारी हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा अंधारी हे महाराष्ट्रामधलं एक महत्त्वाचं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा अंधारी हे अभयारण्य चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, पितळखोरा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा पितळखोरा लेणी महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर पितळखोरा या लेणी औरंगाबाद या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी पुणे ते सोलापूर या दोन शहरादरम्यान हुतात्मा एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, अंबाझरी तलाव आणि सीताबर्डीचा प्रेक्षणीय किल्ला पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा अंबाझरी तलाव आणि सीताबर्डीचा प्रेक्षणीय किल्ला पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नागपूर या ठिकाणी अंबाझरी तलाव आणि सीताबर्डीचा प्रेक्षणीय किल्ला नागपूर या ठिकाणी. बघा ऑप्शन प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची पुर प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही सन एकोणीसशे चोपन्न पासून भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला पुढीलपैकी कोण आहे? बघा कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला पुढीलपैकी कोण आहे?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सुनीता विलियम्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर प्रदेश या राज्यामधून लोकसभेवर एकूण किती सदस्य निवडून जातात? बघा सध्या उत्तर प्रदेश या राज्यामधून लोकसभेवर एकूण किती सदस्य हे निवडून जातात? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील एकूण ऐंशी सदस्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, ओरिसा या राज्यामधले सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील ओरिसा या राज्यामधली सर्वात महत्त्वाची नदी म्हणजेच महानदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन गॅस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताने खालीलपैकी कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केले? बघा भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? बघा राज्यसभेची एकूण सभासद संख्या हे दोनशे पन्नास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, राधानगरी हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा राधानगरी हे धरण तर भोगावती या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा चित्रा ही कादंबरी पुढीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, चित्रा ही कादंबरी रवींद्रनाथ टागोर यांनी ती लिहिलेली कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने पुढीलपैकी कोणत्या राज्यघटनेवरून स्वीकारली? बघा संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने पुढीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून ती स्वीकारलेली आहे? बघा संसदीय शासन पद्धती ही संकल्पना इंग्लंडची राज्यघटना या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे जिनिव्हा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, सोडा वॉटरमध्ये पुढीलपैकी पुढीलपैकी कोणता वायू असतो? बघा सोडा वॉटरमध्ये पुढीलपैकी कोणता वायू असतो?
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता सोडा वॉटरमध्ये कार्बन डायऑक्साईड हा वायू असतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, भारत सेवक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा भारत सेवक समाज यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा भारत सेवक समाज यांची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक राहील गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अमृत क्रांती पुढीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा अमृत क्रांती पुढीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? विद्यार्थी मित्रांनो अमृत क्रांती ही नद्या जोड प्रकल्प या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, the great Victoria हे वाळवंट पुढीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? बघा the great Victoria हे वाळवंट पुढीलपैकी कोणत्या देशामधलं वाळवंट आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशामधलं ते वाळवंट आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताचा नेपोलियन असे पुढीलपैकी कोणाला बघा भारताचा नेपोलियन असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा भारताचा नेपोलियन असे समुद्रगुप्त यांना भारताचा नेपोलियन असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा प्रामुख्याने उपयोग करतात? बघा सौर उपकरणामध्ये कोणत्या आरशाचा प्रामुख्याने उपयोग करतात? बघा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा सौर उपकरणामध्ये आंतरवक्र या आरशाचा प्रामुख्याने उपयोग. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, जागतिक मधुमेह दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला? बघा जागतिक मधुमेह दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक मधुमेह दिन तर चौदा नोव्हेंबर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्क या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सार्क या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्क या संघटनेची स्थापना सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, गुगामल राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा गुगामल राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरुशिखर पर्वत शिखर. बघा गुरुशिखर हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो अरवली या पर्वतामध्ये सर्वात उंच शिखर गुरुशिखर आहे, तर ते पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते राजस्थान राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना. बघा भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर चित्तरंजन, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये चित्तरंजन या ठिकाणी भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा तो कारखाना आहे.
प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, कलहारी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये? बघा कलहरी हा वाळवंटी प्रदेश पुढीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कलहारी हा वाळवंटी प्रदेश दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक पर्यटन दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक पर्यटन दिवस. बघा विद्या, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, जागतिक पर्यटन दिवस कोणत्या दिवशी पाळण्यात ये-? सत्तावीस सप्टेंबर या दिवशी जागतिक पर्यटन दिवस हा पाळण्यात येतो. बघा पुढचा प्रश्न बघा, इतिहासामध्ये तीन लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा पानिपत हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? विद्यार्थी मित्रांनो, पानिपत हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे? बघा जी एस टी हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जी एस टी हा अप्रत्यक्ष कर या प्रकारचा तो कर आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? बघा कायद्यापुढे सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या पुढ-, पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? तर कलम चौदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, बेटला हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा बेटला हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, बेटला हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, केसिन ही प्रथिने पुढीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? बघा केसिन ही प्रथिने, बघा केसिन ही प्रथिने प्रामुख्याने दुधामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश म्हणजेच सुंदरबन हा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये सर्वात अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर गुजरात हे राज्य भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या पुढीलपैकी किती आहे? बघा भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या पुढीलपैकी किती आहे? तर एकूण सात देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे, पन्ना हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे ते. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.